त्यामध्ये वरुण सरदेसाई यांचं पारडं थोडंसं वर दिसतंय. ही अतिशय हाय व्होल्टेज असेल, कारण हा कलानगरचा ड्रामा आहे.
जिथे शिवसेना सामना मार्मिक हे सुरू झालं त्या मतदारसंघात पहिला ठाकरे उभा राहतोय असं सांगून एक प्रकारे भावनिक करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
raj thackeray आता अनेक ठिकाणी जरी घेत असले तरी माहीम मतदारसंघात त्यांचा सर्वाधिक लक्ष असेल, कारण तिथे त्यांचा पुत्र उभा आहे.
कोणत्या जागा वाटतात?
एक जागा म्हणजे शिवडी आणि दुसरी जी हॉट सीट आहे दादरची ती माहीम, पण त्याच्यावरती मी क्वेश्चन मार्क मारलेला आहे.
नमस्कार, तुम्ही लोकमत मुंबई पाहताय. विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. प्रचारांच्या तोफ डागली जाते. मुंबईमध्ये प्रचाराचा जोर इतका वाढला आहे की प्रत्येकाचं लक्ष मुंबईतल्या मतदारसंघांमध्ये, एकूण 36 मतदारसंघ मुंबईमध्ये आहेत आणि यामध्ये कोणकोणत्या मतदारसंघांमध्ये यावेळी सगळ्यांचं लक्ष असणार आहे, कोणकोणत्या हाय व्होल्टेज सामने आपल्याला इथं पाहायला मिळणार आहेत, हे आपण सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि याच्यासाठी आपल्यासोबत लोकमत मुंबई आवृत्तीचे काही पत्रकार आहेत की ज्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत, जे गेली अनेक वर्ष राजकीय पत्रकारिता करतायत आणि त्यांच्या माध्यमातून आपण एक विश्लेषण जाणून घेणार आहोत की सध्या मुंबईमध्ये हवा कोणाची आहे, महाविकास आघाडीची आहे, महायुतीची आहे आणि मनसेचा काय त्यामध्ये रोल असेल, हाही आपण याच्यात माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सुरुवातीला आपण माझ्यासोबत सुरेश ठमके सर आहेत, त्यांच्याकडे मी जाणार आहे. त्यांना मला पहिला प्रश्न विचारायचा आहे की सर, काय वाटतं, सध्या जोरदार प्रचार रॅली सुरू आहे, प्रत्येकाचा सभा होत आहेत, या सभांमधून सध्या राजकीय म्हणजे हवा कोणाची आहे, मुंबईतल्या शहर असेल किंवा उपनगर असेल, तुमचं मत काय वाटतं?
मुंबईमध्ये जर आपण पाहिले तर आता सध्याच्या घडीला संमिश्र हवा आहे असं म्हणता येईल. महाविकास आघाडी आणि महायुती दोघांचाही जोर आहे. ज्या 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 मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीचं म्हणजे मतदारांचं प्राबल्य आहे त्या त्या पद्धतीनं ती हवा आहे. जर आपण पाहिलं तर वांद्रे पूर्व हा मतदारसंघ सध्याचा हाय व्होल्टेज मतदारसंघ आता म्हणजे जो आहे तो मानला जातो. याचं कारण असं की या मतदारसंघामध्ये कलानगर म्हणजे मातोश्री हे या मतदारसंघात येतं आणि हा मतदारसंघ अतिशय प्रतिष्ठेचा असा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये उद्धव सेनेकडून वरुण सरदेसाई यांना रिंगणात उतरवण्यात आलेले आहेत, जे युवा सेनेचे जे आतापर्यंत महासचिव होते, ज्यांनी आताच्या सिनेट निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीने बाजी मारली आहे, असे मत हे आहेत. त्यांना त्यांच्या जे समोर आहेत ते आहेत झिशान सिद्दीकी, बाबा सिद्दीकी यांचे सुपुत्र आहेत. बाबा सिद्दीकी यांचा नुकताच खून झाला आहे. त्या सगळ्याची पार्श्वभूमी या मतदारसंघात आहे. आणि 3 नंबरला अतिशय महत्त्वाचं असं की तृप्ती सावंत आहेत. बाळा जे सावंत होते, जे शिवसेनेचे माजी आमदार होते, त्यांच्या त्या पत्नी आहेत, त्यांनी बंडखोरी केलेली आहे.
एकूणच जर आपण या मतदारसंघात पाहिलं तर सध्याचं वातावरण जे आहे ते झिशान सिद्दीकी विरुद्ध वरुण सरदेसाई अशी थेट लढत दिसते. याच्यामध्ये वरुण सरदेसाई यांचं पारडं थोडंसं वर दिसतंय. ही अतिशय हाय व्होल्टेज असेल, कारण हा कलानगरचा ड्रामा आहे. त्याच्या पुढचा मतदारसंघ आहे तो वांद्रे पश्चिम, हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. याचं कारण असं की मुंबई भाजपाचे अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष शेलार या मतदारसंघातून आहेत. आशिष शेलार गेले 2 टर्म त्या ठिकाणी आमदार आहेत. बांद्रा बॉय म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांनी मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची कामं केली, तसं त्यांचा दावा आहे. एकूणच या मतदारसंघामध्ये सुद्धा आसिफ झकेरिया जे काँग्रेसचे आहेत यांनी त्यांना आता चांगली लढत दिलेली आहे. कारण जर पाहिलं उज्ज्वल निकम हे या मतदारसंघामध्ये होते जे लोकसभेला, आणि लोकसभेला त्यांचा पराभव झालेला आहे. जरी तो पराभव आता झाला असला तरीसुद्धा आशिष शेलार यांचं जे काम आहे, जो तिथला हे आहे, तिथला वोटर आहे जो आज त्यांच्या बाजूने असं वाटतं, परंतु प्रिया दत्त, सुनील दत्त यांचासुद्धा या मतदारसंघावर वरचष्मा आहे, त्याचा कुठेतरी फरक पडेल आणि या सगळ्यातून एक चांगली लढत या मतदारसंघात पाहायला आपल्याला मिळणार आहे.
या मतदारसंघांचा जो आढावा आता आपल्याला सरांनी दिला, याच्यानंतर माहीम मतदारसंघावरती सगळ्यांचं लक्ष केंद्रित झालेलं आहे, कारण यावेळी राजपुत्र amit thackeray या मतदारसंघातनं निवडणुकीला उभे राहिले आहेत आणि त्या मतदारसंघामध्ये काय माहोल असणार, कारण हाय व्होल्टेज सामना असेल. खरं तर बघायला गेलं खूप नाट्य देखील झालं, उमेदवारी मागे घेण्यावरून, घेणार की नाही घेणार sada sarvankar यावरून बरेच राजकीय नाट्य आपल्याला पाहायला मिळालं होतं. तर माहीम मतदारसंघामध्ये सध्या प्रचार कसा सुरू आहे आणि त्यामध्ये अमर शैला आपल्यासोबत आहेत की त्यांनी हा प्रचाराचा सगळा आढावा घेतला होता माहीम मतदारसंघांमधून. तर मी त्यांना विचारू पाहतो की काय वाटतं माहीममध्ये तर सध्या काय वातावरण आणि तिरंगी लढत होते, काय सांगाल?
माहीमकडे तसं पाहायला गेलं तर पूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे आता, कारण amit thackeray तिथून उमेदवार आहेत मनसेचे. तसा हा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला. आपण जर पाहिलं लोकसभेला इथून राहुल शेवाळे यांना लीड मिळालं होतं 13,900 मतांचं, त्यामुळं sada sarvankar यांच्यासाठी लढत सोपी वाटत होती. पण आता amit thackeray आलेले आहेत, त्याच्यामुळं आता तिरंगी सामना होणार आहे. मराठी मतं डिवाइड होणार आहे तिन्ही उमेदवारांमध्ये. इथूनच स्थानिक उमेदवार आहेत उद्धव सेनेचे महेश सावंत, त्यांची ग्राउंडला नेटवर्क आहे, ते विभाग प्रमुख राहिलेले आहेत, त्यामुळे लोकल संपर्क आहे त्यांचा. दुसरे महत्त्वाचे sada sarvankar हे विद्यमान आमदार आहेत, त्यांचंही मागच्या 10 वर्षात इथे जनसंपर्क राहिलेला आहे, त्यांनी एक मतदारसंघावर पकड निर्माण केलेली आहे. आता मनसेनं त्यांचा उमेदवार दिल्याने आणि खुद्द amit thackeray असल्याने ही निवडणूक मनसेसाठी पण अतिशय प्रतिष्ठेची झालेली आहे. आपण पाहिलं तर मनसेची बरीचशी यंत्रणा इथं लागलेली आहे. raj thackeray यांनी amit thackeray यांच्यासाठी सभा घेतली आणि त्यांनी पूर्ण ठाकरे घराण्याचा इतिहास सांगत ठाकरेंचं कुटुंबातील पहिला व्यक्ती या मतदारसंघातून उभा राहतोय. जिथे शिवसेना सामना मार्मिक हे सुरू झालं त्या मतदारसंघात पहिला ठाकरे उभा राहतोय असं सांगून एक प्रकारे भावनिक करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं तेही मतदारांना भावनिक साथ घालतायत आणि मतं मागत आहेत. तर मला वाटतंय की त्याचा एक मोठा परिणाम पण होईल. आता मतदार भावनिक होऊन ठाकरे या नावाकडे पाहून मतं देणार की ते महेश सावंत यांना देणार की sada sarvankar यांच्यावर विश्वास दाखवणार, हे पाहावं लागेल. पण हा सामना अटीतटीचा होईल आणि मला वाटतंय की शेवटच्या क्षणापर्यंत, म्हणजे काउंटिंगच्या शेवटच्या क्षणापर्यंत कोण जिंकणार याबाबत थोडं आपल्याला वेगळं चित्र पाहायला मिळेल.
मुंबईतला कोणताही मतदारसंघ असू दे, सध्या काय वारं, मविआचं वारं आहे की महायुतीचं वारं आहे?
एकतर शिंदे सेना आणि उद्धव सेना म्हणजे मूळ शिवसेनेचे जेव्हा दोन गट पडले होते त्यातले मुंबईतले 6 उद्धव सेनेचे आमदार हे शिंदे सेनेसोबत गेले होते. त्यात प्रामुख्याने दादर, भायखळा. भायखळा याच्यासाठी महत्त्वाचं मानलं जातं की अगोदर यशवंत जाधव हे मुंबई महानगरपालिकेचे स्थायी समितीचे अध्यक्ष होते. त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप झाले, त्यांच्या डायऱ्या वगैरे निघाल्यात आणि लागोपाठ जेव्हा शिंदे यांनी जेव्हा भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला, बंड केला, तेव्हा त्यांच्यासोबत जाणाऱ्या आमदार यामिनी जाधव ह्या पहिल्या होत्या. आता भायखळ्याबद्दल, भायखळा हा मतदारसंघ पूर्वीचा माझगाव मतदारसंघ आणि या मतदारसंघाचा इतिहास जर बघितला तर यापूर्वी त्याचे नेतृत्व छगन भुजबळ यांनी केलेलं आहे, बाळा नांदगावकर यांनी केलेलं आहे, जे आता शिवडीमधून उभे आहेत. तर या दोघांचा इतिहास जर बघितला तर असा इतिहास आहे की छगन भुजबळ यांनी जेव्हा शिवसेना सोडली, म्हणजे शिवसेनेमधून ते नगरसेवक झाले, महापौर झाले, त्यानंतर 2 वेळा आमदार झाले, पण काही मुद्द्यावरून त्यांनी शिवसेना सोडली आणि ते काँग्रेससोबत गेले आणि त्यानंतर 1991ला ते काँग्रेससोबत गेले. 1995ची जेव्हा निवडणूक झाली तेव्हा शिवसेनेने एक नवखा उमेदवार दिला होता, तो म्हणजे बाळा नांदगावकर. आणि 2 टर्मचे आमदार असलेले छगन भुजबळ यांना पराभूत करून बाळा नांदगावकर विजयी झाले. त्यानंतरचा परत इतिहास बघितला तर 1995 त्यानंतर 2009पर्यंत 3 वेळा सतत बाळा नांदगावकर त्या मतदारसंघातून निवडून आले. 2008मध्ये जेव्हा मतदारसंघाची पुनर्रचना झाली तेव्हा माझगाव हा विधानसभा भायखळामध्ये परिवर्तित झाला आणि असं असतानाही भायखळामधून जे बाळा नांदगावकर सतत 3 वेळा निवडून आले, raj thackeray यांनी 2006मध्ये मनसेची स्थापना केली, बाळा नांदगावकर मनसेसोबत गेले, 2009मध्ये ते भायखळामध्ये उभे राहिले, पण त्यावेळी त्यांचा पराभव झाला कारण काँग्रेसचे मधुकर चव्हाण तिथून निवडून आले. म्हणजे हा जर आपण इतिहास बघितला तर पक्ष बदल जे करणारे उमेदवार आहेत, म्हणजे हे मी माझ्यापुरतं सांगतो किंवा माझ्या ज्या ॲनालिसिस आहे त्याप्रमाणे सांगतो, पक्ष बदल करणारे जे उमेदवार आहेत ते येथून निवडून येत नाही. हा भायखळा आणि माझगावचा इतिहास आहे. त्यामुळे आत्ता यामिनी जाधव ह्या शिंदे सेनेत गेल्यामुळे त्यांना कितपत संधी मिळेल हा एक प्रश्न आहे. दुसरं की उद्धव सेनेचे मनोज जामसुतकर हे तिथे माजी नगरसेवक आहेत. काँग्रेसचे मधुकर चव्हाण हे माजी आमदार आहेत. मधुकर चव्हाण तिथे अपक्ष निवडणूक लढणार अशी चर्चा होती, पण या दोघांचाही प्रभाव साधारण भायखळ्यामध्ये 45% मुस्लिम मतदार आहेत आणि मराठी टक्का एक 55% आहे आणि बाकीचे इतर संमिश्र आहे. तर मुस्लिम मतदार जो आहे हा साधारण मनोज जामसुतकर, यामिनी जाधव आणि काँग्रेसचे मधु चव्हाण या तिघांनी बऱ्यापैकी बांधलेला आहे. मी तर असं म्हणेन की मनोज जामसुतकर हे नगरसेवक जेव्हा पहिल्यांदा झाले तेव्हा त्यांची जी दोन ऑफिसं होती त्यांच्या वॉर्डमधली, त्यातलं एक ऑफिस त्यांचं मुस्लिम मतदारसंघात आहे आणि एक मराठी मतदार, म्हणजे दोन्ही बाजूंनी त्यांनी तो बॅलन्स कायम ठेवलेला आहे. त्यामुळे यामिनी जाधव यांना यावेळी जी टक्कर असेल ती मनोज जामसुतकर यांचीच असेल. आणि आत्ता जो प्रचाराचा कल दिसत आहे तर त्यामध्ये यामिनी जाधव यांनी जरी आघाडी घेतलेली दिसत असली तरी हा मागचा पूर्व इतिहास बघता गुप्त मतदान असल्यामुळे नेमकं मतपेटीमध्ये काय होईल ते आपल्याला 23 तारखेला दिसेल.
सरांनी खूप इंटरेस्टिंग इथं मुद्दा सांगितला की पक्ष बदल करणाऱ्यांना भायखळा विधानसभेनं संधी दिलेली नाही, दुसरा उमेदवार निवडून आलेला आहे. त्यामुळे हा सरांनी व्यक्त केलेला अंदाज आत्तापर्यंतचा इतिहास जर पाहिला त्यानुसार त्यांनी सांगितलेला आहे. त्यामुळे भायखळामध्ये आता यामिनी जाधव यांचं प्रतिष्ठापणाला लागले असं म्हणता येईल, कारण त्या लोकसभेला देखील उभ्या होत्या आणि त्या पडल्या होत्या. मुस्लिम मतदारांचा एक मुद्दा आता सरांनी एक उपस्थित केला. तर सध्या वोट जिहादचं प्रकरण सध्या खूप त्यावरून बरेच आरोप केले जात आहेत की महाविकास आघाडीला ज्या पद्धतीनं लोकसभेला मतदान झालं त्यामध्ये मुस्लिम मतांचं प्रमाण खूप अधिक होतं, त्यांची टक्केवारी जास्त होती. तर हा वोट जिहादचा मुद्दा त्या निमित्तानं पुढे आला आहे. मुंबईमध्ये याबद्दल तुम्हाला काय वाटतं सर, वोट जिहादचा मुद्दा कितपत प्रचाराच्या या केंद्रस्थानी असेल?
नाही, मला वाटतं की वोट जिहादचा हा जो मुद्दा आहे तो एका विशिष्ट काळासाठी एका विशिष्ट मर्यादेपर्यंत त्यावेळी मर्यादित होता. कारण आत्ता आम्ही ज्या इलेक्शन बघतोय म्हणजे किमान लोकसभा ज्या झाल्या किंवा आत्ताच्या विधानसभा झाल्या, त्या विधानसभा किंवा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वोट जिहाद हा मुद्दा हा मुंबईत तरी दिसत नाही. हा तो इतर ठिकाणी दिसून येतो, कारण त्या ठिकाणी परिस्थिती वेगळी आहे, तिकडची ग्रामीण रचना वेगळी आहे. पण मुस्लिम मतदारांचा जर आपण विचार केला तर मुस्लिम मतदार हा नेहमी आपण म्हणतो की सत्ताधाऱ्यांच्या विरोधात, म्हणजे पर्यायाने भाजपच्या विरोधात राहिलेला आहे असं वर्षानुवर्ष मानलं जातं. पण यावेळीही लोकसभेला आपण जर बघितलं तर एक गटाचे मतदान होतं, म्हणजे उदाहरणार्थ मगाशी मी जो पक्ष बदलाचा इतिहास सांगितला, लोकसभेमध्ये यामिनी जाधव दक्षिण मुंबईतून उभ्या होत्या. त्यावेळी भायखळामधून त्यांना सर्वाधिक मतं मिळालेली नाहीत, ती अरविंद सावंत यांना मिळालेली. अरविंद सावंत यांना 88,000 मतं ही फक्त भायखळा विधानसभा मतदार, म्हणजे 6 विधानसभा मतदारसंघामधून सर्वाधिक मतं जी मिळाली होती ती त्यांना भायखळामधून मिळाली होती. आणि यामिनी यादव यांना साधारण 40 ते 42 हजार, म्हणजे ज्या त्यांचा स्वतःचा आमदारकीचा मतदारसंघ आहे त्यामधून त्यांना सर्वाधिक कमी मतं मिळाली होती आणि अरविंद सावंत यांना 6मधून सर्वाधिक जास्त मतं मिळाली होती. आता ही सर्वाधिक जास्त जी मतं आहेत ती अर्थातच मुस्लिम पट्ट्यातून आलेली होती, हे सांगायला वेगळ्या काही ज्योतिषाची गरज नाही आहे. आणि त्या मतांवरती अरविंद सावंत विजयी झाले होते.
कुर्ला, कलिना आणि चांदिवली हे तीन विधानसभा मतदारसंघ जर पाहिले तर भौगोलिकदृष्ट्या आपण जेव्हा पाहतो हे तिन्ही मतदारसंघ एकमेकांना लागून आहेत किंवा चिटकून आहेत. इथला आत्ता प्रायमरी लेवलला आपण चांदिवलीकडे गेलो तर चांदिवलीमध्ये काँग्रेसमधून नसीम खान उभे राहिले, जे माजी मंत्री आहेत. शिंदे सेनेतून दिलीप लांडे आहेत आणि MNSमधून भानुशाली म्हणून आहेत, महेंद्र भानुशाली. तर इथे अल्पसंख्याक समुदायाची मोठी वस्ती आहे. मुंबईची निवडणूक पाहिली किंवा गेल्या वर्षांचा काही इतिहास जर पाहिला तर आत्ता ज्या निवडणुका होतात त्या विकासाच्या मुद्द्यावर होतात. मराठी माणूस किंवा मुंबई हे मुद्दे असतातच कायम सातत्याने चर्चेत, पण लोकांना काय हवं असतं? लोकांना विकास हवा असतो, चांगले रस्ते हवे असतात, आरोग्य चांगले हवे असतं, वाहतूक कोंडी नको असते, चांगली घरं हवी असतात. म्हणजे मूलभूत सेवा सुविधा असतील, पायाभूत सेवा सुविधा असतील, तिथे आपण जास्त पाहतो. चांदिवली विधानसभा मतदारसंघामध्ये दर्डींच्या वसलेल्या झोपड्या आहेत, त्या झोपड्यांचा पुनर्विकास किंवा त्यांचं पुनर्वसन गेल्या काही वर्षांपासून सातत्याने चर्चेत आहे. मिठी नदीचा आसपासचा परिसर आहे, तिथल्या झोपड्यांचं पुनर्वसन खूप वर्षांपासून चर्चेत आहे. तिथे फनेल झोनचा काही एरिया येतो, तिथल्या इमारतींचं पुनर्वसन आहे, तिथला पुनर्विकास आहे. अंधेरी कुर्ला जो जरीमरीचा जो रोड आहे तिथल्या वाहनांची जी कोंडी आहे किंवा तिथल्या रस्त्यांचं रुंदीकरण जे आहे ते अपेक्षित असतं लोकांना. चांदिवलीमध्ये मोठ्या प्रमाणावर वायू प्रदूषण होतं, तर का होतं? तिथे खूप मोठ्या प्रमाणावर भट्टे आहेत किंवा कारखाने आहेत, त्यातून निघणारं प्रदूषण आहे. या सगळ्या गोष्टींचा त्रास तिथल्या लोकांना होतो. अल्पसंख्याकांची मतं किंवा मराठी माणसांची मतं हा तात्पुरता या क्षणाला मुद्दा बाजूला ठेवला तर लोकांना काय हवं असतं की हे प्रॉब्लेम जेव्हा सुटतील तेव्हा आम्ही त्या उमेदवाराला मतं देऊ किंवा तो खरा आमचा आमदार किंवा त्या लोकप्रतिनिधींनी आम्हाला मदत केली असं लोकांचं अपेक्षित असतं. यावेळेला नसीम खान आणि दिलीप लांडे या दोघांमध्ये खूप मोठी लढत आहे किंवा मोठी चुरस आहे. मागची विधानसभा जर पाहिली तर नसीम खान अवघ्या 409 मतांनी पडले होते. यावेळेला पुन्हा शिंदे सेनेतून दिलीप लांडे समोर आहेत. मागच्या विधानसभेला दिलीप लांडे हे शिवसेनेमध्ये होते, म्हणजे उद्धव सेनेमध्ये होते आणि आत्ता ते शिंदे सेनेत आहेत. माजी मंत्री नसीम खान काँग्रेसमधून आहेत. काँग्रेसला शिवसेनेमध्ये उद्धव सेनेचा पाठिंबा आहे. शिंदे सेनेला BJP असेल किंवा इतर मित्र पक्ष आहेत. त्या दोघांमध्ये जेव्हा फाईट होते तेव्हा तिथल्या अल्पसंख्याक समुदायाचा खूप मोठा रोल महत्त्वाचा असतो. त्यांची मतं जास्त कुठे वळतात त्याच्यावर तिथला निर्णय किंवा तिथला कल ठरणार आहे.
सध्या मनसे म्हणजे raj thackeray ज्या पद्धतीनं या मुंबईमध्ये प्रचारसभा घेत आहेत. दिवसाला जवळपास 3-3 प्रचारसभा raj thackeray घेत आहेत. पण जे मराठी मतांचं विभाजन होणार आहे मनसेच्या उमेदवारांमुळे, अशी एकंदर सध्या चर्चा आहे की याचा फायदा नेमका कुणाला होणार आहे मनसेच्या उमेदवारांमुळे? मविआला होईल, महायुतीला होईल की स्वतः मनसेला होईल?
मनसेला फायदा होताना फार दिसणार नाही, कारण आता जर पाहिले तर मनसेची वोट बँक गेल्या काही वर्षामध्ये लिमिटेड झाली आहे. मनसेच्या वोट बँकमध्ये वाढ झालेली नाही, ती आहे त्याच स्थितीत राहिलेली आहे. उलट त्यातली अनेक मतं ही पुन्हा आता डायव्हर्ट झालेली आहेत. याचा जर नुकसान झालंच तर ते कदाचित उद्धव सेनेला होईल, कारण शेवटी अल्टिमेटली शिवसेना जेव्हा होती तेव्हा शिवसेनेची जी इंटॅक्ट मतं होती ती मनसे आणि उद्धव सेनेत डिवाईड झाली. जर मनसेच्या जर कोणाला हे झालं नुकसान तर ते उद्धव सेनेलाच होईल आणि त्याचा महायुतीला थोडासा फायदा होईल. पण आताची जर सध्याची राजकीय परिस्थिती पाहिली तर मनसेच्या या मतांचा फारसा कोणाला फरक पडणार नाही. राजसाहेबांनी जरी अनेक सभा घेतल्या तरी त्याचं मतांमध्ये रूपांतर होताना दिसत नाही, हे आपण आतापर्यंत पाहिलं आहे. या निवडणुकीत सुद्धा आपल्याला तेच चित्र दिसेल. त्यांनी टोलचा मुद्दा जरी सांगितला असला तरी तो किती प्रभावी आहे, किती काय आहे, किंवा त्यांनी जे मुद्दे उचलले ते कसे नंतर गार झाले हेही आपण पाहिलं आहे. यामुळे याचा फारसा नाही. आणि शेवटी काय आहे, raj thackeray आता अनेक ठिकाणी जरी घेत असले तरी माहीम मतदारसंघात त्यांचा सर्वाधिक लक्ष असेल, कारण तिथे त्यांचा पुत्र उभा आहे. त्यामुळे अल्टिमेटली जर पाहिलं तर ते माहीम मतदारसंघामध्ये अधिकाधिक जोर लावतील, वरळीमध्ये लावण्याचा प्रयत्न करतील. वरळीमध्ये तो लागत नाही किंवा आतापर्यंत लागताना दिसलेला नाही आहे. मनसेचा जर नुकसान झालं तर थोडंफार उद्धव सेनेला म्हणजे आपल्या महाविकास आघाडीला होईल.
एकंदर हा संपूर्ण आढावा पाहिला, खरं तरी साधक बाधक चर्चा आपण केली संपूर्ण मुंबईतल्या मतदारसंघ आणि प्रचाराच्या हवेबाबत. तर 36 मतदारसंघांमध्ये नेमकं कुणाच्या बाजूनं झुकतं माप जाईल, महाविकास आघाडी की महायुती, हे आत्ता तरी सांगणं कठीण आहे. प्रचाराचा धुरळा उडतोय, निवडणुकीच्या मतदानानंतर ते स्पष्ट होईल. पण सध्या मला चौघांकडनं पण एक थोडीशी मोकळीक घ्यायची आहे, कारण 36 पैकी प्रत्येकाचं वैयक्तिक आता ते तसंच होईल असं आपण दावा नाही करू शकत. पण तुम्ही इतके वर्ष पत्रकारिता करताय आणि त्या त्या मतदारसंघांमध्ये जाऊन प्रचारसभा पाहताय वातावरण, तर 36 पैकी महाविकास आघाडी आणि महायुती किती किती डिफरन्स, काय काय जागांचा असेल?
22-14 महाविकास आघाडी 22, 14 जागा महायुती.
मला निम्म्या निम्म्या वाटतायत सध्या तरी. म्हणजे त्यात एक दोन मागे पुढे होतील, होऊ शकतात, दोन्ही बाजूनं होऊ शकतात, पण सध्या 50-50 दिसतोय सामना. एकतर्फी सामना मुंबईत वाटत नाहीये. लोकसभेला वेगळं चित्र होतं. लोकसभेला उद्धव सेनेकडे जास्त मतं गेली होती, अँटी इन्कम्बन्सी होती, राग होता, तो दिसला. आता तो राग मतदारांमध्ये जाणवत नाहीये आणि प्रचारातही तसे मुद्दे घेतले जाताना दिसत नाहीये. त्यामुळं ते तितकी मतं यावेळेस जातील की नाही याबाबत शंका आहे.
सचिन,
मी जसं म्हटलं तसं कोणतीही निवडणूक ही पहिल्यांदा भावनिक मुद्द्यावर लढवली जाते, नंतर ती विकासाच्या मुद्द्यावर असते. आता प्रायमरी लेवलला म्हटलं तर माझं जे अजम्पशन आहे किंवा विश्लेषण करायचं म्हटलं तर महाविकास आघाडीला जास्त जागा येतील, महायुतीला जागा कमी येतील, पण तात्पुरतं म्हणायचं तर 50-50% आपण म्हणू शकतो अगदीच.
माझं प्रेडिक्शन थोडंसं वेगळं आहे. जसं सुरेशजी ठमके म्हणाले की महाविकास आघाडीला 22, तर मी तिथे एक जागा प्लस करतो 23. महायुती सुरेश ठमके म्हणाले किती? 14, त्यातला मी 2 मायनस करतो, तिथे 12. आणि मनसे याला मी प्रेफर करतो, तिथे 2 जागा कन्फर्म आहे.
कोणत्या जागा वाटतात?
एक जागा म्हणजे शिवडी आणि दुसरी जी हॉट सीट आहे दादरची ती माहीम, पण त्याच्यावरती मी क्वेश्चन मार्क मारलेला आहे.
म्हणजे तेही निश्चित नाही आहे. खरंच परिस्थिती एकंदर जर आपण पाहिली तर ठामपणे आता सांगणं खरंच अशक्य आहे. मुंबईतल्या ह्या लढती तिरंगी लढती आहेत बऱ्याच मतदारसंघांमध्ये, त्यामुळे एकंदर काय चित्र असेल हे सांगणं आत्ता तरी कठीण आहे. पण आपल्याला या चर्चेतनं एक साधक बाधक आढावा मिळाला की सध्या काय परिस्थिती आहे आणि कशा पद्धतीनं हे वातावरण आणि प्रचाराचा धुरळा उडतोय ते देखील आपल्याला जाणून घेता आलं. काही समस्यांच्या मुद्द्यावरून मतदार मतदान करणार आहेत, वोट जिहादच्या मुद्द्यावरती देखील आपण इथं चर्चा केली. त्यामुळे या संपूर्ण परिस्थिती मुंबईतली काय असेल, निकाल काय असेल, तुम्ही तुमचे अंदाज देखील सरांनी व्यक्त केलेले आहेत. पण अर्थात आता 23 तारखेलाच आपल्याला याची वाट पाहावी लागेल. नेमकं काय निकाल लागतो हे 23 तारखेला आपण पाहूच आणि मुंबईतल्या या मतदारसंघामध्ये कोणाचं वर्चस्व असेल हे त्या दिवशी कळेल.